की जय. 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाची स्थापना केली. त्या परंपरेचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपित तत्वज्ञान ब्रह्मविद्या सिद्धांत आणि तो सिद्धांत परंपरेनुसार आमचे गुरुवर्य साहित्याचार्य परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय धर्मगुरु Mahanubhav_panth भूषण असलेले आचार्य श्री मोठे बाबा उपाख्य महानुभाव संप्रदायाला परिचित असलेले आचार्य मामाजी आणि म्हणून श्री क्षेत्र वांबोरी या ठिकाणी ब्रह्मविद्या शिक्षण संस्था ज्या 20 एकरच्या रम्य परिसरामध्ये असा हा महानुभाव आश्रम आहे आणि त्या ठिकाणी जे 700-800 गुरु जे संत आणि तपस्विनी विद्यार्जन करतात, त्याच आचार्य श्री मामांची पूर्व असलेली एक संस्था म्हणजे संवत्सर, ज्या ठिकाणी आम्ही कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी संवत्सर यांच्या सानिध्यामध्ये आम्ही देमेराज बाबा माझ्याजवळ आहेत, परिसरातले नांदेडकर बाबा आहेत, जायराज बाबा आहेत, विश्वनाथ बाबा आहेत, त्यानंतर अनेक संत मंडळी या परभणी जिल्ह्यातली आहे आणि आम्ही मामाच्या सानिध्यामध्ये हे धर्म ब्रह्मविद्येचे धडे आम्ही त्या ठिकाणी घेतले आणि मामांचं जे आम्हाला प्रेम मिळालेलं आहे, तर एक आम्हाला आईनं जन्म दिला आणि त्यानंतर आम्हाला या गुरुवर्यांनी प्रेम दिलं. ते प्रेम आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधीही आमच्या मनातून बाजूला होणार नाही. इतकी निकट आणि शाश्वत अशी श्रद्धा त्या श्री गुरूंच्या चरणी आहे. पंचकृष्ण आणि त्यानंतर चहू साधन आठही भक्त आणि त्यानंतर जी आमची सर्वस्व श्रद्धा आहे तन मन ते आमच्या या श्री गुरूंच्या चरणी आमचा हा शुद्ध समर्पण आहे आणि ही अतूट श्रद्धा या ठिकाणी आमची गुरुवर्यावर आहे. गेल्या 11 वर्षापूर्वी मामाजींनी या ठिकाणी आपल्याला भेट दिली आणि त्यानंतर हा एक पुन्हा पुनश्च हा सुवर्ण योग आला. त्यामध्ये आम्हाला मागच्या वेळेस हे आदरणीय श्रद्धेय सात्विक दादा हे होते, हे मागच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसतच आहेत. सात्विक दादा ही मागच्या वेळेसची ही सगळी प्रतिमा आहे आणि म्हणून आम्हाला गुरुवर्य यांच्या ठिकाणी आज हा जो श्रद्धा समर्पित करण्याचा जो योग आलेला आहे, हा योग म्हणजे आमचा सुवर्णाक्षराने नमूद करणारा हा योग आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आचार्य प्रवर मामाजी यांचा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभ आशीर्वाद आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि परभणी जिल्ह्याच्या या पावनभूमीमध्ये मामांचा या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांच्या या चरणस्पर्शाने ही भूमी प्रभावती परभणी प्रभावित झाली, नव्हे ती पुनीत झाली असं मी म्हणतो. कारण या परभणी जिल्ह्यामध्ये स्थान जरी नसेल तरी आद्य आचार्य नागदेवाचार्यांनी पहिला मठ स्थापन केला आणि महानुभावांचा मेळा, महानुभावांचं विद्यापीठ, महानुभावांचा मार्ग, महानुभावांचा मठ ह्याचा शुभारंभ या परभणी जिल्ह्यातून झाला. आणि अनेक या परभणी जिल्ह्यातून बघ हे जे प्रमुख भक्त होऊन गेले ते सुद्धा या परभणी जिल्ह्यातून होऊन गेले. हा लीळा चरित्रातला इतिहास आहे. आणि बोरी सुद्धा भानुभट्ट किंवा आहे, चारठाण आहे, पाथरी आहे, बाबुळगाव आहे, ही सगळी मंडळी म्हणजे स्मृतीस्थळामध्ये, लीळा चरित्रामध्ये याच भूमीतली आहे. आणि अशा त्या भूमीला पुनश्च एकदा पुलकित केलं, प्रफुल्लित केलं, प्रज्वलित केलं ते म्हणजे आमच्या मामांच्या चरणस्पर्शाने. आणि म्हणून या ठिकाणी मी श्री गुरुचरणी दंडवत प्रणाम करतो. सर्व मामाला दूध.